नमस्कार, मी सुनीता शिरसाट. आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय व हक्काची, सामाजिक व राजकीय प्रश्नांची दखल. चला तर जाणून घेऊया रोजच्या ठळक घडामोडी. बांधकाम कामगारांना नव्वद दिवस नाका कामगार प्रमाणपत्र देण्यात यावे. पाथरी येथील आज महाराष्ट्र युवा बांधकाम कामगार संघर्ष संघटनेचे सर्व पदाधिकारी व शहरातील मूळ बांधकाम कामगार आहे की महाराष्ट्र राज्य सरकारांचे मूळ बांधकाम कामगारांसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ म्हणून एक योजना अनेक वर्षापासून चालू आहे. तरी त्या योजनेचे लाभ बांधकाम कामगारांना मंडळातील बत्तीस योजना आहेत. त्यात महत्त्व असे आहे की कामगार मंडळात नोंदणी किंवा नूतनीकरण असले तरच या योजनेतील बांधकाम कामगारांना मुलांच्या शिष्यवृत्ती, मुलींचा विवाह, कामगारांचे प्रथम विवाह, मृत्यू, कामगारांच्या पत्नीला पाच वर्षापर्यंत पेन्शन, आरोग्य योजना असे प्रत्येक कामगारांना वेगवेगळ्या योजनांचे लाभ महाराष्ट्र राज्य शासनाने दिले जात आहे. तरी या वरील योजनांचे लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगाराला आपले पाथरी नगर परिषदेतून मागील नव्वद दिवस अधिक दिवस काम केल्यावर बांधकाम कामगार प्रमाणपत्र देण्यात येत आहे. तरी ते नव्वद दिवस नाका कामगार प्रमाणपत्र मागील चार महिन्यापासून बंद आहे व शहरातील जे मूळ बांधकाम कामगार आहे ते महाराष्ट्र राज्य सरकारचे बांधकाम कामगार मंडळाच्या लाभापासून वंचित राहत आहेत. तरी आपले नगर परिषद कार्यालयातून शहरातील मूळ बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाच्या नाका कामगार प्रमाणपत्र देण्यासाठी अर्जावर गव्हर्नमेंट नोंदणीकृत गुत्तेदारांची सही व स्टॅम्प देण्यास सांगितले जाते. तरी महाराष्ट्र राज्य सरकारचे कामगार मंडळाने कामगार अधिनियम एकोणावीसशे शहाण्णव दोन हजार सात अनुसार बांधकाम कामगार शहरातील नाका म्हणून काम करत आहे. त्या गव्हर्नमेंट नोंदणीकृत गुत्तेदाराचे रजिस्ट्रेशन नंबर किंवा स्टॅम्पची आवश्यकता नाही. तर आम्ही पाथरी शहरातील मूळ बांधकाम कामगाराला आमच्या महाराष्ट्र युवा बांधकाम कामगार संघर्ष संघटनेच्या माध्यमातून पाथरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना विनंती करत आहे की पाथरी शहरातील जे मूळ बांधकाम कामगारांना मंडळाच्या अधिनियम एकोणावीसशे शहाण्णव व दोन हजार सात नुसार शहरातील नाका मूळ बांधकाम कामगारांना पडताळणी करून नव्वद दिवस किंवा अधिक काम केल्यावर नाका कामगार प्रमाणपत्र देण्यात यावे, ही नम्र विनंती. मुख्याधिकारी नगर परिषद पाथरी यांनी दखल घेऊन शहरातील मूळ नाका कामगारांना नव्वद दिवसाच्या नाका कामगार प्रमाणपत्र देण्यात यावे, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल.